गोरक्षकांनी बकरी ईदच्या अगोदर नवीपेठमध्ये गोंधळ घातला आणि गोंधळ घातल्यानंतर मुस्लिमाच्या दुकानात जाऊ नका, मुस्लिमाचं हे करू नका, ते करू नका म्हणाला. मी डायरेक्ट त्यालाच भिडलो, डायरेक्ट त्यालाच भिडलो. आता मला वाटतंय की आपण कायदेशीर या लोकांना भिडण्याची आवश्यकता आहे. आपण रस्त्यावरून व्हायलन्स करण्यापेक्षा कायदेशीर भिडण्याची आवश्यकता आहे. आणि काय करावं लागेल, काय करावं लागेल, तर मला असं वाटतंय भारतातल्या 12 राज्यामध्ये गोवंश हत्या बंदी नाही. भाजपचा मुख्यमंत्री सुद्धा मेघालय या कायद्यामध्ये या 12 राज्यांना कशी सूट दिली आहे याचा आपण अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करावं लागेल. लॉंग टर्म प्रोसिजर आहे, पण ते करावं लागेल. आता महत्वाचे मुद्दे कुरेशी साहेबांनी सांगितलं, सदर साहेबांनी सांगितलं की सोलापूरमध्ये 200 दुकान आहेत. तर मला एवढंच म्हणायचं आहे, असं पहिली गोष्ट आपण पण काय त्यांना सवय लावून ठेवले. पहिल्या दिवशी जर भिडलो असतो तर ही वेळ आली नसती. त्यांना कळालंय तुमच्या खिशात पैसे आहेत आणि त्यांना वाटतंय तुम्ही 2 नंबर धंदा करताय, त्यामुळं तुमच्या खिशातनं पैसे काढायसाठी हा आर्थिक व्यवहार आहे, त्याचं घर चालतंय. दुसरी महत्वाची गोष्ट, सरकार माणसाला पैसे देत नाही जगायला, पण गायीला पैसे द्यायला लागलाय जगायसाठी. त्याच्याही विरोधात आपल्याला बोलावं लागेल. दुसरी गोष्ट, आसिफभाईंनी सांगितलं 27,000 करोडचा, 27,000 करोडचा व्यापार चालू आहे. मी सांगतो आसिफभाई, 1 लाख करोडचं ट्रान्झॅक्शन आहे दर वर्षाला. आणि याच्यामध्ये आपल्याला सोलापूरमध्ये एक असा ठोस भूमिका घ्यावी लागेल. मला माहित आहे कोणतरी येऊन आग लावण्याचा प्रयत्न करल, एक कोणतरी येईल, बारका येईल, मोठं येईल, येडं येईल, शाणे येईल, आणि मग तुमच्या विरोधात पण एक मोर्चा येण्याची दाट शक्यता आहे.
तर मला सांगायचं आहे, ज्याला ज्याला वाटतंय हे सगळे मानव आहे, त्यांनी त्यांनी या मोर्चामध्ये येण्याची आवश्यकता आहे. ही एकट्या मुस्लिमांनी मोर्चा काढले तर त्या मोर्चाला व्हॅल्यू राहणार नाही. त्या मोर्चाला प्रतिमोर्चा निघालाच म्हणून समजा, निघालाच म्हणून समजा. तर सोलापुरातल्या सगळ्या सुज्ञ लोकांना आपण भेटूया, सगळ्या लोकांना, सगळ्या जातीच्या, सगळ्या धर्माच्या लोकांना बोलूया. आणि मला एक म्हणायचं आहे, ज्यांनी विरोध करायला ना सदर साहेब, त्यांनाही भेटूया, आपली भूमिका सांगूया. नुसती आपली रोजीरोटी नाही, शेतकऱ्यांचा पण प्रश्न आहे, शेतकऱ्याचा प्रश्न आहे. एका जनावराला जगवताना किती खर्च येतो आसिफभाईंनी सांगितले. म्हणून मला सांगायचा मुद्दा काय आहे की आपण मोर्चा काढताना मुस्लिम लोकांनी सहभागी व्हावं, पण मोर्चाचं नेतृत्व नॉन मुस्लिमनी करावं, आडम मास्तरनी करावं असं मला. आणि आपण असं केलो तर प्रतिमोर्चा निघणार नाही. आणि आडम मास्तरला पण विनंती करायची आहे, हातमागाच्या मोर्चा बरोबर, कामगारांच्या मोर्चा बरोबर, मुस्लिमांच्या मोर्चा बरोबर कामगार सुद्धा सहभागी व्हावे. बहुजन समाज पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांना या मोर्चामध्ये हिरहिरीनं भाग घ्यायची जबाबदारी माझी आहे. मी माझ्या पद्धतीने, कारण या सोलापूरची सोलापूरला अशांत करण्याचं काय विषय लोकांचा घाट आहे. इलेक्शन येणार, एक लॉंग टर्म प्रोसिजर करण्याच्या, परत एकदा रिपीट करतो, लॉंग टर्म प्रोसिजर करण्याची आवश्यकता आहे. ज्या 12 राज्यामध्ये गो हत्येला बंदी नाहीये, गोवंश हत्येला बंदी नाहीये, बीफ विकण्याला बंदी नाहीये, बीफ खायला बंदी नाहीये, त्या राज्यामध्ये का सूट दिली गेली, संसदेमध्ये काय झालंय हे काढणं आवश्यक आहे, त्याच्यावर अभ्यास करणं आवश्यक आहे. आणि आपल्या वकिलांना एक चांगला वकील देऊन
आता वाढू नये.
जोते म्हणून बीफ खातात, जो जो लक्षात घ्या, मानववंशी शास्त्रज्ञांनी सांगितलंय की मानव हा मांसाहारी माणूस आहे, मांसाहारी प्राणी आहे, मांसाहारी प्राणी आहे, तो शाकाहारी नाही आहे, तो शाकाहारी नाही आहे, मांसाहारी प्राणी आहे. या अनेक मुद्द्यावरती आपल्याला भांडावं लागेल, बोलावं लागेल, मोर्चा काढावा लागेल, कायदेशीर गोष्टीनं काढावं लागेल. अजून तुमच्या माहितीसाठी सांगतो, काही लोक येतील, भडकाऊ स्टेटमेंट देतील, त्याच्या विरोधात आपल्या तरुण मित्रांना, आपल्या मुस्लिम बांधवांना काहीही प्रतिक्रिया देण्याची आवश्यकता नाही. तुमची प्रतिक्रिया देण्यासाठी आम्ही खंबीर आहोत. आणि त्यांना त्यांच्या भाषेत आपण बोलण्याची ताकद आंबेडकरवादी लोकांमध्ये आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती. एवढंच सांगतो मित्रांनो की आपण सगळेजण एकत्र मिळून मानवासाठी काम करतोय याची लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. धर्म आणू नका, धर्म आणू नका, माणूस आणा. आपण माणसावर होणाऱ्या अन्यायासाठी आपण ही लढाई करतोय. ही जी मीटिंग आहे, एवढ्या शेकडोच्या संख्येनं उभं लोक आले. खरं तर जास्त बोलायची आवश्यकता नाही, परंतु आपण मोर्चा काढला पाहिजे, कायदेशीर लढला पाहिजे आणि ते करूयात एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि कुठलीही व्हायलन्स न करता आपण शांततेने लढूया एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.